गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
बालमित्रांनो नमस्कार. आज शनिवार सतरा ऑगस्ट, युगाब्द पाच हजार एकशे सव्वीस, भारतीय राष्ट्रीय सौर श्रावण दिनांक सव्वीस, शके एकोणवीसशे छेचाळीस, श्रावण शुक्ल पक्ष आणि तिथी त्रयोदशी. तर बालमित्रांनो, आता कुठला मराठी महिना सुरू आहे सांगा बरं? हा, अगदी बरोबर, श्रावण महिना. श्रावण महिन्यात सगळीकडे आनंदी आनंद असतो. बालकवींनी फार सुंदर वर्णन केलेलं आहे या श्रावण महिन्याचं. ते म्हणतात, श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटी चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. मित्रांनो, आपण याचा अनुभव नेहमीच घेत असतो. दिवसात केव्हा तरी पावसाची सर येते आणि लगेच निघून जाते. आपल्याला इंद्रधनुष्याचं दर्शन सुद्धा श्रावण महिन्यात बरेचदा होत असतं. श्रावण सणांची रेलचेल असते. दीपपूजा, नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा, कृष्णाष्टमी. आपल्या धरती मातेनं हिरवा शालू परिधान केल्यासारखं दृश्य आपल्याला सगळीकडे बघायला मिळतं.
बालमित्रांनो, आपल्या मराठी महिन्याची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते. एका महिन्यात दोन पक्ष असतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. प्रत्येक पक्षात तिथी असतात, जसे प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा किंवा अमावस्या. आज आपण अशाच एका शनिवारी येणाऱ्या तिथीबद्दल एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत बरं का. शनि प्रदोष. शुक्ल किंवा कृष्ण पक्षातील त्रयोदशीला प्रदोष असं म्हटलं जातं आणि ही त्रयोदशी तिथी ज्या दिवशी येते त्या दिवसाचा प्रदोष आहे असं समजलं जातं. सोमवारी जर त्रयोदशी तिथी आली तर तो सोमप्रदोष, मंगळवारी आली तर तो भौमप्रदोष आणि शनिवारी जर का आली तर त्याला शनिप्रदोष असं म्हणतात. तर बालमित्रांनो, शनिप्रदोषची एक पौराणिक कथा आहे. पौराणिक कथेनुसार एकेकाळी एका गावामध्ये एक व्यापारी राहत होता. तो खूप श्रीमंत होता. तो खूप दानशूर होता. तो इतरांना नेहमीच मदत करायचा. त्याच्याकडे कुठलाही जर काही याचक आला ना तर तो कधी रिकाम्या हाताने घरी परतायचा नाही. त्याची पत्नी सुद्धा सुस्वभावी होती. ती पण दानधर्म करायची. परंतु त्यांना एक सल होती. ती सल म्हणजे सल म्हणजे दुःख. असं दुःख होतं की त्यांना मुलं बाळ नव्हते, पुत्र नव्हतं, अपत्य नव्हतं. त्यामुळे ते दोघेही सुस्वभावी दाम्पत्य मात्र दुःखी होतं. त्यांना वाटायचं आपल्याला एखादा मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, परंतु तसं काही झालेलं नव्हतं. त्या दोघांनी ठरवलं ठरवलं की आता आपण तीर्थयात्रेला जायचं आणि ते दोघेही तीर्थयात्रेसाठी निघाले. प्रवास करत असताना त्यांना वाटेमध्ये एका झाडाखाली एक तपस्वी साधू पुरुष बसलेले दिसले. ते तपस्वी ध्यानस्थ होते. त्यांना बघून या दोन्ही व्यापारी दाम्पत्यांनी त्यांना नमस्कार केला. त्यांचं ध्यान मात्र जवळजवळ एक दिवसपर्यंत होतं.
या दाम्पत्यांनी सुद्धा तिथे पूर्ण तो दिवस घालवला. त्यांच्यासमोर ते बसून राहिले, त्यांना त्रास दिला नाही, त्यांना आजच्या भाषेत डिस्टर्ब केलं नाही. त्यांचं त्या तपस्वी साधू पुरुषाचं जेव्हा ध्यान सुटलं त्यावेळेस या व्यापारी दाम्पत्यांना पाहून त्यांनी त्यांची चौकशी केली आणि म्हणाले, हा मला माहिती आहे तुम्ही कुठे चालला आहात आणि तुम्हाला कशाचं दुःख आहे. या व्यापाऱ्याला सुद्धा खूप बरं वाटलं. त्यांनी पुन्हा त्या तपस्वी साधूंना नमस्कार केला. साधू म्हणाले की तुम्हाला मुलबाळ नाही, काही हरकत नाही, मी सांगतो ते व्रत तुम्ही करा. त्या व्रताचं नाव आहे शनि प्रदोष व्रत. आणि त्या सगळ्या शनि प्रदोष व्रताची कथा, कार्य हे आणि कशा पद्धतीने ते शनि प्रदोष व्रत केलं पाहिजे, केव्हा केलं पाहिजे याची सविस्तर माहिती त्या तपस्वी साधूंनी या <clears throat> व्यापारी दाम्पत्यांना सांगितली. पुन्हा त्या दाम्पत्याने, पती पत्नीने त्या तपस्वी साधूंना नमस्कार केला आणि निघालेल्या तीर्थयात्रेसाठी ते मार्गस्थ झाले. काही दिवसांनी तीर्थयात्रा आटोपून ते आपल्या गावी परत आले. अगदी मनोभावे त्या तपस्वी साधू पुरुषांनी सांगितलेलं व्रत, शनिप्रदोषाचं व्रत त्यांनी पूर्ण केलं. काही दिवसांनी त्या व्यापारी व्यापाराची पत्नी ही गरोदर राहिली. तिने सुंदर अशा बालकाला जन्म दिला. बालमित्रांनो, हे जे व्रत आहे हे व्रत शिवाचं आहे, शंकराचं आहे. हा श्रावण महिना सुरू आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण शंकराची नेहमी आराधना करत असतो आणि आपण म्हणतोच शंकर हा भोळा शंकर आहे. म्हणजे तो साधी जरी उपासना उपासना केली, ओम नमः शिवाय जरी म्हटलं तरी पण तो आपल्या भक्तांवर प्रसन्न होतो. अशाच या दाम्पत्यावर शंकर भगवान प्रसिद्ध झाले आणि ती जी तिथी होती, ते जे व्रत होतं ते शनिप्रदोषाचं व्रत होतं. शनिप्रदोषाचं व्रत जर का केलं तर पुत्र प्राप्ती होते, संपत्ती तर मिळतेच मिळते, लक्ष्मी आपल्या घरी वास करतेच करते, परंतु पुत्र प्राप्ती सुद्धा या व्रताच्या आचरणाने होत असते. आणि या शनिप्रदोषाचं व्रत हे जे व्यक्ती करतात त्यांना निश्चितपणे पुत्रप्राप्ती होत असते. या श्रावण महिन्याचं एक सुंदर किंवा शंकराचं एक सुंदर असं आपण गीत आपण म्हणूया. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार.
चला गोष्टींच्या दुनियेत.